अमळनेर शहरात रेल्वे मालगाडी रुळावरून घसरली. सुरत भुसावळ मार्गावरील वाहतूक ठप्प. भुसावळकडून नंदुरबारकडे जाणाऱ्या रेल्वे मार्गावरील एक मालगाडी अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालयाजवळ गुरुवारी पंधरा मे रोजी दुपारी दोन वाजता रुळावरून अचानक घसरल्याची घटना घडली आहे. या दुर्घटनेत सुदैवाने कोणालाही दुखापत झालेली नाही. याबाबत अधिक माहिती अशी की भुसावळकडून नंदुरबारकडे जाणारी रेल्वे मार्ग मार्गावरील मालगाडी रुळावरून घसरल्याची घटना गुरुवारी पंधरा मे रोजी दुपारी घडली आहे. अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालयाजवळ ही घटना घडली. रेल्वेचे लोको पायलट आणि गार्ड पूर्णपणे सुरक्षित आहेत. मात्र मालगाडीचे काही डबे रुळावरून खाली उतरल्याने आजूबाजूचे ट्रॅक देखील खराब झाले आहेत. यामुळे सुरत भुसावळ या महत्त्वाच्या रेल्वे मार्गावरील वाहतूक तात्काळ थांबवण्यात आली आहे. यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवासी रेल्वेच्या प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागणार आहे. अमळनेर रेल्वे स्टेशनपासून काही अंतरावरच ही घटना घडल्यामुळे रेल्वे प्रशासनातील अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि दुरुस्तीच्या कामाला युद्ध पातळीवर काम सुरुवात केली आहे. तथापि रेल्वे अधिकाऱ्यांनी या अपघातासंदर्भात अधिक माहिती देण्यास नकार दिला आहे. मालगाडी नेमकी कोणत्या कारणामुळे रुळावरून घसरली याबाबत माहिती कोणतीही अधिकृत माहिती मिळू शकली नाही.